हॅलो मित्रांनो, तुम्ही माझे जुने व्हिडिओ बघितलेच असतील. आज मी बनवायला चाललो आहे नवीन धूपची रेसिपी. तुम्हाला वाटत असेल मी हे कसं बनवलं. सुगंधी लाकडाचं पावडर, कोळशाची पावडर आणि कापूरची पावडर आणि काही फुलांच्या पाकळ्या, हे माझं असं मिश्रण तयार झालं आहे. आणि असे गोल असे कापून घेतलेले आहे मी. हे बघा, असं छोटे छोटे. आणि हे बघा आता हे ऐक आणि बघा मी आता कसं बनवतो. छोटंसं घ्यायचं आहे तुम्हाला आणि ह्याच्यावर ठेवून टाकायचं आणि ह्याला शेप द्यायचं आहे. तुम्हाला जे जसं वाटेल तसं शेप देऊ शकता. मी असं दिलं आहे. लय सोपी पद्धत आहे. बघा आमचा धूप कसला चांगला दिसतोय. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.